ते काय भाषेत बोललेत? महाराष्ट्रातल्या कोणत्या जिल्ह्यात किडनॅपिंग होत नाहीत का? मर्डर खून होत नाहीत का? साऱ्या देशामध्ये म्हणजे तुम्ही समर्थन देताय का या संतोष देशमुखच्या खून करणाऱ्याला? ती तुमची लँग्वेज काय, बॉडी लँग्वेज काय आहे त्यांची? मग कोणताही तुम्ही पत्रकार बांधवांना माझे हात जोडून पाया पडून विनंती आहे, हा त्या लँग्वेजवरती तुम्ही का बोलले नाही? अतिशय सुंदर स्टेटमेंट आहे का ते? आणि कुठून करताय तुम्ही? गोपीनाथ गडावरून. गोपीनाथ मुंडे साहेबांची समाधी असलेलं ठिकाण आहे ते. त्या समाधीच्या ठिकाणावरून जे स्टेटमेंट झालेलं आहे, जरा तुमच्या पोर्टलवरती काढून टाकलंय का आहे जागेवर सगळ्या मीडियाच्या? माझी महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला विनंती आहे की ते स्टेटमेंट बघा, ती बॉडी लँग्वेज बघा. आणि त्याच्यामध्ये बी चष्मा असा ढकली ते स्टाईलमध्ये. अहो तुम्ही कोणत्या दुनियात येत वागत आहे कसं असं स्टाईल चष्मा? संतोष देशमुखच्या खून प्रकरणाच्या याला उत्तर देताय तुम्ही मीडियाच्या समोर, आणि तुमची स्टाईल काय आहे धनु भाऊ? भाऊ म्हणतो मी तुम्हाला. मग याचा अर्थ असा आहे की तुम्हाला सिरियसनेस काय आहे का? संतोष देशमुखचं झालं असं कुठे बी होत असतं असं म्हणले ते. तुमच्या ह्याच्यावर आहे का? नसलं तर टाका ना परत एकदा. गोविंदजी पाया पडून विनंती आहे तुम्हाला. पडू का पाया? तुम्ही माझ्या वया माझ्यापेक्षा कमी वयाचे, पाया पडतो बाबा तुमच्या.